नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत पुणे येथील चिखली भागामध्ये आणि चिखली भागामध्ये डॉक्टर डी वाय पाटील एज्युकेशन कॅम्पस आहे आणि त्या कॅम्पसचे संचालक सन्माननीय सर माझ्या बाजूला बसलेले आहेत. सरांचं योगदान या कॉलेजसाठी तर आहेच, पण आपण आत्ता जो विषय निवडतोय त्या अँगलनी सरांचं खूप मोठं योगदान आहे. नोकरी प्राप्त करण्यासाठी ज्या काही कौशल्य लागतात, एज्युकेशनच्या अँगलनी सोडून दुसरे काय कौशल्य लागतात त्या संदर्भात सरांची पीएचडी झालेली आहे. सरांचं नाव आहे प्राध्यापक डॉक्टर सुनील धनवडे सर आणि त्यांच्या पीएचडीचा फायदा आज आपल्याला करून घ्यायचा आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
तर आम्हाला आणि आमच्या बेरोजगार मित्रांना आम्हाला मार्गदर्शन करा की नोकरी प्राप्त करण्यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन जसं लागतं तर बाकी आणखी काय काय लागतं त्या अनुषंगाने आपण आज चर्चा करणार आहोत. तर आमच्या दर्शक मित्रांना सांगा.
नमस्कार मित्रांनो. सरांनी माझा परिचय करून दिला. जो माझा नोकरी योग्यता या विषयावर मी प्रबंध सादर केला होता आणि गेले जवळपास मी वीस एक वर्ष याच विषयावरती काम करतोय. आणि मला आज आपल्या सर्वांना इथं सांगायचं आहे की जी नोकरी योग्यता, ज्याला आपण इंग्लिशमध्ये एम्प्लॉयबिलिटी म्हणतो, ती एम्प्लॉयबिलिटी सगळ्यांनी वाढवणं म्हणजेच नोकरी योग्यता वाढवणं ही काळाची गरज आहे. आणि यामध्ये नोकरी योग्यता कशी वाढवायची याबद्दल मी थोडंसं बोलणार आहे. सरांनी जसा प्रश्न विचारला की काय लागेल किंवा काय करता येईल नोकरी योग्यता वाढवण्यासाठी, तर प्रथमतः नोकरी योग्यता वाढवताना जी पहिली गोष्ट आहे की ते तुमची शैक्षणिक अर्हता, जे तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, तर ते असणं गरजेचं आहे. तर त्याला आपण डोमेन नॉलेज म्हणतो. तर डोमेन नॉलेजला कुठलाही दुसरा पर्याय नाहीये. त्यामुळे तुम्ही जिथे असाल, जो काही शैक्षणिक अर्हता तुम्ही प्राप्त करता ती तुमची चांगलीच असली पाहिजे. त्याला आपण शैक्षणिक अर्हता म्हणतो, जी एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणतो, आणि ते क्वालिफिकेशन तुम्हाला ॲज अ एंट्री पास म्हणून उपयोगी पडतं. म्हणजे कुठेही तुम्ही एखादा नोकरी असेल तर त्या नोकरीला तुम्ही हे करताना म्हणजे अर्ज करताना तुम्ही इलिजिबल आहात. त्यामुळे पहिली प्राथमिक इलिजिबिलिटी तुमची ती राहते नोकरी घे मिळवण्यासाठी. पण नोकरी कशी मिळवायची ह्यासाठी काही तुम्हाला जे ज्याला आपण कौशल्य म्हणतो आणि विशेषता, कौशल्य आणि विशेषता ह्या दोन गोष्टी तुमच्याकडे असणं अतिशय महत्वाचे आहेत. कौशल्य म्हणजे काय की ज्याला आपण स्किल्स म्हणतो, की जसं कम्युनिकेशन स्किल आहे, इतर काही स्किल्स आहेत, जसं प्रॉब्लेम सॉल्व्हिंग असेल, क्रिटिकल थिंकिंग सारखं स्किल आहे, तर टाइम मॅनेजमेंट आहे, या हे हे प्रकारचे तुमचे कौशल्य असणं गरजेचं आहे. आणि विशेषतःमध्ये मी सांगेन तर त्याच्यामध्ये जसं तुम्ही लॉयल्टी आहे, हार्डवर्क आहे, ऑनेस्टी आहे, ह्या टाईपचे जे विशेषतः तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. सर, आजकाल जे नोकरीमध्ये ज्यावेळेला एखादा कॅन्डिडेट अप्लाय करतो तर त्याच्यामध्ये आता इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी क्षेत्र पुढे गेलं असल्यामुळं ए आयच्या मुळं आर्टिफिशियल इंटेलिजन्स पण आहे, तर त्यामुळे तुमचे जे म्हणजे जे जे कोणी पात्र हे आहेत किंवा पात्रता अपात्रता हे ठरवताना हे आता माणूस म्हणजे कोणी एच आर वगैरे कोणी ठरवत नाहीये.
ही आहे. हम्म. अच्छा.
एक सॉफ्टवेअर तुमचं जे बायोडाटा ज्याला आपण म्हणतो, तर तुमचा बायोडाटा हा ते सॉफ्टवेअर स्क्रुटिनी करतं आणि तुमचं प्रोफाईल त्यांच्या जॉब डिस्क्रिप्शनशी मॅच होतंय की नाही हे पाहतं आणि त्यानंतरच तुमचा तो बायोडाटा स्क्रुटिनी करून मग तुम्हाला पुढच्या प्रोसेससाठी बोलवलं जातं.
वा. ते पाहतात.
इतकं सर्व ऍडव्हान्स झालेलं आहे. तर त्यामुळं ह्या गोष्टी सुद्धा गरजेच्या आहेत की तुमची जी पात्रता जी आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन बरोबरच तुम्ही जे प्रोफाईल तुमचं सीव्ही मध्ये लिहिलंय ते सुद्धा अप्रोप्रिएट असणं गरजेचं आहे. आज आम्ही विद्यार्थ्यांना सांगत असतो की तुमचं जे सीव्ही आहे तो डायनॅमिक असावा. डायनॅमिक म्हणजे काय की तुम्हाला बऱ्याचशाच नोकरीच्या साईट्सवरून नोकरीविषयी माहिती मिळते की या या कंपनीमध्ये किंवा ह्या या आस्थापनेमध्ये वेकन्सीज आहेत, पण त्या वेकन्सीज असताना त्यांनी त्या पोस्टसाठीचे जी अपेक्षित जे प्रोफाईल मागितलेलं असतं आणि जॉब डिस्क्रिप्शन त्यांनी मेन्शन केलेलं असतं, तर त्या दोन्ही गोष्टी मॅच होणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि त्या जर मॅच झाल्या तर त्या कॅन्डिडेटचा इंटरव्ह्यू कॉलसाठी बोलवण्याचे चान्सेस वाढतात.
वा.
तर त्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करायला लागत आहेत. तर त्यामुळे नोकरी योग्यताबद्दल जर बोलायचं झालं तर विद्यार्थ्यांनी किंवा ज्यांना कोणाला नोकरीची आवश्यकता आहे तर त्यांनी एक तर पहिली गोष्ट म्हणजे जॉब कसा मिळवावा ह्याबद्दलचे सर्व गोष्टी, एज्युकेशनल क्वालिफिकेशन किंवा विशेषता आणि कौशल्य हे तर असायलाच पाहिजे. पण त्यानंतर त्यांनी तिथे त्या जर तुम्ही जॉब मिळवला तर तो मिळवलेला जॉब टिकवणं आणि त्या जॉबमध्ये यशस्वी होणं आणि जर गरज पडली तर तुम्हाला दुसरा जॉब, ते जो आत्ता जो तुमचा एक्झिस्टिंग जॉब आहे तो सोडून दुसरा जॉब मिळवणं हे सुद्धा जर तुम्हाला शक्य होत असेल तर मी म्हणेन की तुम्ही एम्प्लॉयबल आहात.
ते पण तेवढं चॅलेंजिंग आहे. सरांनी जी माहिती सांगितली आहे की एज्युकेशनल क्वालिफिकेशन तर लागतंच, तर त्याच्याबरोबर सरांनी सांगितलेले काही मुद्दे आहेत ते आपण नोट डाऊन करून घ्या आणि त्या मुद्द्याच्या अनुषंगाने आपण नोकरी प्राप्त करण्यासाठी कसे पात्र आणि सरस ठरू बाकीच्या विद्यार्थ्यापेक्षा, त्याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. छोटे छोटे कोर्सेस छोटे छोटे कोर्सेस वगैरे केले पाहिजेत आणि ज्यानी तुमची पात्रता वाढत राहील. सर, याचा पुढचा जे आपण मुद्दा म्हणतो की बाबा माझ्याकडे कौशल्य आहेत आणि हे पण आहे, पण मी स्टेज करेज नाहीये किंवा मी एखाद्याशी बोलताना तातरतो, अशा विद्यार्थ्यांनी काय करावं?
आता मी ज्या ज्या वेळेला माझा विद्यार्थ्यांशी संवाद होतो त्यावेळेला विद्यार्थ्यांना मी मार्गदर्शन करताना मी एक गोष्ट नमूद करत असतो की तुमच्याकडे शेवटी असं आहे की आपण ज्या एन्व्हायरमेंटमध्ये काम करतोय तर ते तिथे मध्ये इंग्लिशला पर्याय नाही आहे, म्हणजे इंग्लिश आवश्यक आहे. आणि मग इंग्लिश जर आवश्यक असेल तर तुम्हाला तुमची व्होकॅबलरी, ज्या शब्दकोश आहे तो शब्दकोश वाढवणं गरजेचं आहे की शब्दकोश जर तुमच्याकडे असेल तर तुमचं इंग्लिश स्पीकिंग आहे ते फार सहज होतं.
हो. हम्म.
तर त्यासाठी तुम्ही जसं टाइम्स ऑफ इंडियामधलं एडिटोरियल पेज आहे तर त्या तुम्ही वाचत जा, त्याच्यामध्ये काही क्रिटिकल जे शब्द आहेत ते तुम्ही डिक्शनरीचा हेल्प घ्या.
हम्म. डिक्शनरी चेक कर.
आणि आजकाल सगळं फिंगर टिपमध्ये मोबाईलमध्ये सगळं अवेलेबल आहे, तर मुलांनी त्याचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा असं मला वाटतंय.
हो.
दुसरं असं आहे की मुलांनी जसं सरांनी सांगितलं की व्हॅल्यू ॲडेड कोर्सेस ही तर काळाची गरज आहे. आज स्वयं बुक्स म्हणून जो एन पी टी ई एलचा जो प्लॅटफॉर्म आहे तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनच नव्हे तर केंद्रीय स्तरावरती वेगवेगळ्या कोर्सेसची उपलब्धता करून दिलेली आहे आणि ते कोर्सेस हे I I am आणि I I टीचे प्राध्यापक हे कंडक्ट करतायत आणि ते चार आठवडे, आठ आठवडे किंवा बारा आठवडे ते कोर्सेस आहेत आणि त्याच्यासाठी फारसा खर्च पण येत नाहीये.
वा.
सर्वसाधारण तुम्ही रजिस्ट्रेशन हे फ्रीच आहे आणि पुढच्या चार महिन्यानंतर किंवा जे आठ महिन्या सॉरी चार आठवडे किंवा आठ आठवड्यानंतर जे तुम्हाला परीक्षा द्यायचे तर त्याचे सर्वसाधारण आठशे ते हजार रुपये तुम्हाला खर्च येतो आणि अतिशय चांगले कोर्सेस तुम्हाला तुमच्या क्षेत्राच्या निगडीत असे कोर्सेस तुम्हाला करता येतील. दुसरं लिंक्डइन जे आहे तर लिंक्डइन वरती सुद्धा बरेचसे कोर्सेस, ॲडव्हान्स कोर्सेस उपलब्ध आहेत. उडिमी म्हणून आहे. तर असे बरेचसेच प्लॅटफॉर्म आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही व्हॅल्यू ॲडेड कोर्सेस करू शकता. आणि एक महत्वाचा मुद्दा मला इथे सर सांगायचा आहे की जो व्हॅल्यू ॲडेड कोर्सेस केल्यामुळं विद्यार्थ्याचा जो प्रोफाईल आहे तर त्याच्यामध्ये ज्या वेळेला हा तुमचा स्क्रुटिनी केला जातो तुमचा बायोडेटा, त्यावेळेला असं एक लक्षात येतं की हा विद्यार्थी हा अतिशय व्हायब्रंट आहे, शिकण्याची त्याच्याकडे खूप इच्छा आहे आणि तो वेगवेगळ्या स्तरावर त्यांनी बरंचच काही त्यांनी ज्ञान ग्रहण केलेलं आहे आणि त्यामुळे हा विद्यार्थी नक्कीच आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये परफॉर्म करेल हे त्याच्यातून एक दिसून येतं. त्यामुळे माझ्या विद्यार्थी मित्रांना मी सांगेन की तुम्ही व्हॅल्यू ॲडेड कोर्सेस कराच, नक्की करा.
सरांनी सांगितलं तसं कमी खर्चामध्ये कोर्सेस पण मिळतात आहेत, ते पण शासनाने उपलब्ध केलेले आहेत आपल्याला. कौशल्य विकास योजना या नावाखाली ते चालतं. त्याच्यासाठी काही कोर्सेस फ्री आहेत, काही कोर्सेस कमी पैशात आहेत, काही पैशाला काही कोर्शाल कोर्सेसला नाममात्र फीस आहे. तर हे सगळे कोर्सेस केले पाहिजेत. एज्युकेशनल तुमचं क्वालिफिकेशन चांगलं असलं पाहिजे, कम्युनिकेशन स्किल चांगली असली पाहिजे, तुमच्याकडे स्टेज करेज असलं पाहिजे. आपली मुलं रायटिंग मध्ये परीक्षा देतात, पास होतात सर, पण ज्यावेळेस त्याला आपण वोकेशनल म्हणतो, समोरासमोर त्याला काय म्हणतो आपण, ओरल ओरल इंटरव्ह्यूच्या वेळेस मुलं थोडं गच्छंती होते, तर त्याच्यासाठी आपण काय सजेशन कराल?
स्पीकिंग, ओरल, हा बरोबर, हो. याच्यामध्ये मला विद्यार्थी मित्रांना सांगावं लागेल की तुम्ही थोडंसं प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेला तुम्हाला जिथे जिथे संधी मिळेल तिथे तुम्ही थोडं स्टेज फिअर तुम्ही कमी केलं पाहिजे. जास्तीत जास्त म्हणजे याच्यामध्ये मी एक सांगेन की तुम्ही वाचन जे करता तर ते सुद्धा पुस्तक तुम्ही वाचत असताना ते मोठ्याने वाचा. त्याच्यामुळे होतं काय, तुमचं प्रोनाऊन्सिएशन सुधारलं जातं आणि तुम्हाला एक तुम्ही कसं बोलता आहात हे लक्षात येतं. तुम्ही तुमच्या आरशासमोर जाऊन उभं राहा, मोठमोठ्याने वाचा, हे एक त्यातलं आहे. दुसरं, मुलांमध्ये तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा तुम्ही तुमचं संभाषण कौशल्य वाढवू शकता. मित्रांमध्ये सुद्धा तुम्ही बोला, ग्रुप डिस्कस करा, इंग्रजीमध्ये बोला, कारण ते गरजेचं आहे.
ग्रुप डिस्कस
कारण आपण कितीही म्हणालो तरी आपलं बरंचसं जे व्यावहारिक जे काही गोष्टी आहेत ते इंग्रजीमध्ये होत आहेत, त्यामुळे इंग्रजीला पर्याय नाहीये. त्यामुळे तुम्ही प्रेझेंटेबल होण्यासाठीच तुमच्या मित्रांबरोबर तुम्ही इंग्रजीमध्ये बोलायलाच हवं. तुमचं वोकॅबलरी, ज्याला शब्दकोश आहे, तुम्ही वाढवा, तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस, हेच मला वाटतं तुमच्या उपयोगी येणार आहे तुमच्या तुमच्या भविष्याच्या भविष्य काळामध्ये अनुषंगाने.
अनुषंग असं म्हटलं जातं, प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. म्हणजे जोपर्यंत आपण प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत आपण परफेक्ट होत नाही. आणि सरांनी सांगितलं तसं आरशाच्या समोर उभा राहून आपण त्याची प्रॅक्टिस करू शकतो. भाषण असेल, संभाषण असेल, तुमच्या उच्चाराचा स्पष्टोक्तीपणा या ह्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि तुमच्याकडे शब्दकोश, जो शब्दांचा डाटा तुमच्याकडे असला पाहिजे. तुम्ही जे एखाद्या इंटरव्ह्यूला गेलात तर त्या इंटरव्ह्यू मध्ये तुम्ही कसं बोलणार आहात, कसं परफॉर्मन्स करणार आहात, त्यावर तुमची नोकरी तुम्हाला मिळणार आहे का नाही हे ठरवलं जातं. आणि समोर बसणारे आपल्यापेक्षा कितीतरी पटीने हुशार असतात, तर त्या अँगलने आपल्याला तयारी करावी लागते.
हो, तयारी करा.
आणि तुम्ही बोलणारे एकटे असतात, विचारणारे तीन चार लोक तुम्हाला प्रश्न विचारत असतात, तर त्या चारही लोकांच्या प्रश्नाला तुम्हाला उत्तर द्यायचे असतात. तर त्या अनुषंगाने आपण तयारी करावी. आणि एक शेवटचा मुद्दा घेऊया आपण, तुम्ही इंटरव्ह्यूला जाणाऱ्या विद्यार्थ्याला काय सजेशन कराल?
माझं मार्गदर्शन राहील की इंटरव्ह्यूला जाणारा जो कोणी कॅन्डिडेट आहे तर त्याने थोडी पूर्वतयारी करून जाणं गरजेचं आहे की ज्या तुम्ही ऑर्गनायझेशनमध्ये जात आहात इंटरव्ह्यूला तर त्या ऑर्गनायझेशनची पूर्व सर्व माहिती तुमच्याकडे असणं गरजेचे आहे.
बरोबर.
की फॉर एक्झाम्पल त्यांचा टर्नओव्हर काय आहे, त्याची इस्टॅब्लिशमेंट कधी झाली, मॅनेजमेंटमध्ये कोण आहे आणि आत्ताची सद्य परिस्थिती त्यांची कशी आहे, म्हणजे ते ऑर्गनायझेशन कसं परफॉर्म करतंय आणि तुम्ही ज्या जॉबसाठी अप्लाय केलेला आहे तर तो जॉबचा तुमचा रोल काय असणार आहे, म्हणजे त्याला आपण जॉब डिस्क्रिप्शन आणि जॉब प्रोफाईल वगैरे म्हणतो, तर हे सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. मला वाटतं मला विद्यार्थी मित्रांना इथं सांगायचं आहे की तुम्ही एखाद्या नोकरीची पगाराचं माहिती देण्यापेक्षा तिथं मला काय काम करायला मिळणार आहे आणि मी त्या कामामुळे माझं स्वतःचं प्रोफाईल कसं मी चांगलं करू शकतो, असं मला वाटतं या विद्यार्थ्यांनी ठरवायला ठरवणं गरजेचं आहे. सॅलरी हे हा माझ्यासाठी तर सांगतो की सेकंडरी पार्ट आहे की तुम्ही जसं जसं करिअरमध्ये पुढे जाल आणि तुम्ही परफॉर्म कराल तसं तुम्हाला निश्चितच सॅलरी ही वाढवून मिळणार आहे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या जॉब प्रोफाईलवरती काम थोडंसं जा अधिकच लक्ष द्यावं असं मला या अनुषंगाने सांगावंसं वाटतं.
सरांनी आपल्याला जवळपास बरेच मुद्दे कव्हर केलेले आहेत आणि आपण नोकरीला ज्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाणार आहोत तर त्या इंटरव्ह्यूच्या त्या ठिकाणच्या कंपनीबद्दलची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने सरांनी सगळं सांगितलेलं आहे. तर सर, तुम्ही आमच्या बेरोजगार मित्रांना एक खूप मोठी मदत केलेली आहे या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून. बेरोजगार विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता पुढची तयारी करणे आणि लढाईला जाणे.
येस.
एक नोकरी मिळवणे म्हणजे एक लढाईच आहे आणि ती जिंकण्यासाठी सरांनी आपल्याला मदत केलेली आहे.
हो,
सर, आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.